नमस्कार. स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला खूप लोक इच्छुक असतात आणि ते चांगलं पण आहे. म्हणजे जसं मी नेहमी सांगतो की येणारे 5 ते 10 वर्ष अत्यंत इम्पॉर्टंट आहेत आपल्या इकॉनॉमीसाठी, आपल्या स्टॉक मार्केटसाठी. Stock market is design to go up. Market खाली जाण्यासाठी बनलं गेलेलं नाही आहे. हे आपण खूप उदाहरणं बघितलेली आहेत. यावर मी एखादा डिटेल व्हिडिओ बनवेन <clears throat> की हे कसं वर्क होतं. आज आपण बघणार आहोत की इन्व्हेस्टमेंट करायची आपल्याला का करायची आणि कुठल्या सेक्टरमध्ये आपण करू शकतो, जेणेकरून जे चालणारे Sectors आहेत आणि येत्या 5 ते 10 वर्षांमध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न्स देऊ शकतील असे Sectors आपण आज बघतोय. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केलेली नाही आहे त्यांनी लगेच सुरुवात करा. महिन्याला 1000, 2000, 3000 रुपयांचे का होईना शेअर्स घेत चला, चालू करा. चालू केलं नसेल तर चालू करा. काही अडचण असेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम असेल, आम्ही आहोत त्यासाठी. कमेंट बॉक्स ओपन आहे तुमच्या कमेंटसाठी. तुम्हाला काही अडचण असेल बाबा, 4 Sectors मी आज सांगणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता डोळे झाकून आणि मिडियम टू लाँग टर्मसाठी 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष तुम्ही जर विचार करताय तर फिनॉमिनल रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. तर पहिला सेक्टर आहे फार्मास्युटिकल्स. औषधं लागणारी गोष्ट आहे. कधी बंद पडतील का औषधांच्या कंपनीज? कधीच बंद पडणार नाही ना. आपलं वाढतं पॉप्युलेशन आहे आणि आज आपण बघतोय की आपली जीवनशैली सगळी चेंज झालेली आहे. त्यामुळं डायग्नोसिस जे आहेत, शुगर, BP म्हणा, हायपरटेन्शन म्हणा, हार्ट अटॅक्स म्हणा, त्याचं दुर्दैवाने प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ला फार्मास्युटिकल्स जे आहेत ते सेक्टर फार इम्पॉर्टंट आहे. यासाठी फार्मास्युटिकलमध्ये सिप्ला आहे, डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज आहे, दिवीज लॅबोरेटरीज आहे, त्याच्यानंतर सन फार्मास्युटिकल आहे. हे आपले स्टॉक आपण चूज करू शकतो. अजूनही फार्माचे स्टॉक आहेत ते पण आपण चूज करू शकतो. सेकंड सेक्टर आहे FMCG, fast moving consumer goods. अत्यंत महत्त्वाचं. फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स म्हणजे काय, तर रोजच्या वापरात आपण ज्या बऱ्याचशा वस्तू यूज करतो, कोलगेट असेल, ब्रश असेल, साबण असतील, कॉस्मॅटिक्स, बऱ्याचशा गोष्टी ज्या डेली रुटीनमध्ये आपल्याला गोष्टी लागतात त्या सगळ्या आणि अजूनही बऱ्याचशा गोष्टी FMCG या क्षेत्रामध्ये मोडतात. हिंदुस्थान युनिलिव्हर आहे, मॅरिको आहे, डाबर आहे, ITC आहे. ह्या कंपनीचा आपण समावेश आपल्या पोर्टफोलिओमध्ये करू शकतो. ठीक आहे. थर्ड इमर्जिंग सेक्टर आहे PSU, public sector undertakings. म्हणजेच काय, गव्हर्नमेंटच्या बँक्स. गव्हर्नमेंट आहे. सपोज आता आपण एखादी न्यूज बघू, आपण एक उदाहरण घेऊ की एखादी न्यूज आहे, एखाद्या बँकेमध्ये काही ते खराब न्यूज आहे, पण ते PSU आहे, ते PSU आहे. तर आज ना उद्या गव्हर्नमेंट त्या बँकांचा विचार करणार नक्की, हे लक्षात घ्या, कारण त्या गव्हर्नमेंट अंडरटेकिंगच्या बँका आहेत सगळ्या. त्याच्यामध्ये SBI आहे, इंडियन बँक आहे, <clears throat> bank of India आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, अशा बँकांचा समावेश आपण करू शकतो. आणि लास्ट सेक्टर आहे oil and gas, emerging oil and gas लागणाऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज आहे, ONGC आहे, HPCL आहे, BPCL आहे. या सगळ्या सेक्टर्सचं मिळून आपण जे इन्व्हेस्टमेंट करतो त्याला म्हणायचं डायव्हर्सिफिकेशन. आणि अत्यंत महत्त्वाचं आहे हे या सगळ्या गोष्टी. आणि पोर्टफोलिओ बनला गेलाच पाहिजे आणि नुसता पोर्टफोलिओ नाही तर पोर्टफोलिओ should be diversified. तर हे चार टॉपचे जे Sectors आहेत ते फास्ट मुव्हिंग आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये खूप छान पद्धतीने रिटर्न्स देऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि आपण भेटत राहणार आहोत रोज व्हिडिओजच्या माध्यमातून. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, मित्रमंडळीसोबत शेअर करा. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.